तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर झालं असा, आमच्या वहिनींवरनं हाक मारला, "नितीन भाऊ या, नितीन भाऊ." म्हटलं काय झालं बघायला गेलो तर खोपीत साप शिरलेला. तर खोपीत साप शिरलेला तर मग धुरेंडी गेलेली, पण साप काय दिसली नाही. आता खरंच साप शिरला तर सगळं परडं बिरडं झाडून पातेरा लोटून सगळं पेटवून घेतला ना आमच्याकडनं. आता काय केलं तर तुम्हीच बघा, साप काय दिसली नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पण काय झालेली तर बघा. चल चला दाखवतो तुम्हाला, चला.
यांना दातही घातला काय कोणता?
खोकला लागतो रे. ते बावाचं तेवढं तर मारून घेऊया मग.
हे बावा बिवा आता कोण नको, ताप भरायला आलाय कामं करून.
काम असं कसं?
हे तर जनावर गेले तर फक्त बाहेर काढून दाखव.
पोटाला भूक.
आका, तू बघितलंस? तू साप बघितलास काय?
कधी आता?
हा.
अरे आम्ही ते बाजूला ना दोघी जणी.
तू बघितलास काय स्वतः?
आता नाही बघितला.
मग हा कचरा गोळा करायला बोललेला. हा कचरा बिचरा काढून घेतला नाही, धुरांडी करून पेटवाय कोण, माणसं कोण नव्हती तिला. मग तिकडे ती वहिनी बसली ना तिकडं भाकरी भाजायला, तिनं धुरांडी केला आणि इकडनं बाहेर आला खोपीतनं आणि इथं अडचणीत घुसला. आता काय करायचं? मला हाक मारला नाही, पण मी सर्पमित्र नव, मी मारणारा घाबरतो. मग धुरांडी केलेली ती पेटवून टाकली सगळा. ह्या भाऊंना बोलवले, हे पहिले मुंबईत होते म्युन्सिपाल्टीला. मुंबई सगळी साफ करून झाली, आता गाव साफ करायला. हे कसं? तुला काय वाटतं, म्हणजे खरंच साप गेला असेल का बरडा साप?
काय कळत नाही. हे म्हणते स्पर्धा साफ करण्याची लाईन. काय हा पातेरा?
आका, तू असलं साप कधी बघितलं होतं?
मी बघितलं नाही कसं.
मग?
काय सांगतो तिथे?
साप
मोठं मोठं बघितलं तर.
नाही, साप गेला इथं खरं, पण भाऊनी जो मनावर घेतला नाही. अगदी कोपऱ्यापासून सगळा पातेरा काढला नाही. ह्या मांजरान कल काढलेली त्या जनावराची. ह्या मांजरान ह्यांना आणला कुठं शोधून खोपीत आणि आम्हाला लावला कामाला. खुला कुठला? हं?
ते
केस बीस काले गेले?
काय केलं बा? डांबर पडली. इलेक्शन आलं.
इलेक्शन आलं?
डांबर पडली.
डांबर पडली.
रुईच्या पानांची बारीक भुसा करायचा, म्हणजे कटिंग करायचं आणि उकळवायची आणि त्याचं काय करायचं, फवारणी हप्त्यानं
मग काय पावडर करायची की पाणी करायचं?
पाणी उकळायचं, पाणी, पाण्याची फवारणी करायची. 8 दिवसांनी फवारणी केला ना, प्युअर कीटकनाशक, तुम्हाला रासायनिक वापरायची गरज नाही महाराज. आणि मी तो प्रयोग करून आता बघणार आहे, कारण म्हणून ही झाड
म्हणजे अजून बघितले नाही.
नाही, होणार सक्सेसफुल महाराज. कारण
पण रुईचं झाड हे औषधीच म्हणतात, काही विषय नाही.
या फळांचा तर दुसराच बाजार आहे, पण तो सगळं करतो कोण?
विंचू बिंचू चावला की?
ते आता डॉक्टर पळतात लगेच.
नाही, पण ह्याचा चीक लावला तरी चालतं जिथं.
गोचडीला ह्यानं काय नाही केला नसेल. आणि मी पण आपण सोनाराच्या स्टोन जागा जाळून काढलेली आहे सगळी.
त्या बारक्या रॉकेलचा स्टोन हा.
जागा मारत पूर्ण जाळून गव्हाणीपासून असं पेटवून टाकलेलं आहे. ते काय वाटत ते
आपण आता ते फवारणी केलेली ना त्या अण्णांच्या ह्याला, तिथपासून गोचडी झाले नाही आणि गेलं सगळं. तर माझा जळला ना तो पंप. पावरफुल एकदम.
पण तू हप्त्यानं करणं गरजेचं. आपण काय होतं, एकदा केलं की काय काय वेळेला थांबतो, त्याला पिरियड लागतो. गुरं बाहेर गेली पाहिजे, सगळं काय सिस्टम, थोडंसं औषध, हा औषध टाकण्याचा विषय होता बघ, तो टाकून ठेवायचा. त्याच्यात त्यानं गोचडी आमची तर पूर्ण गेली होती त्या टायमाला. ते औषध वापरण्याची पद्धत आहे ना, तेव्हा जनावर परत येता कामा नये. एकदा गेली की गेली, मग नाही.
हा, आता गोचडी गवतातनच गोचडी होते ना?
गवता टाळ्यावरच असते, तीच येते जनावरच्या ह्याच्यावर. गोचडी उत्पन्न कुठे बाहेर आतमध्ये होत नाही, बाहेरनच येते. तो आता काय तुझा व्हिडिओ पूर्ण होतोय?
झाला. आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माझा एक व्हिडिओ तुझा बाकी आहे, तो कसा कधी करणार आहेस?
तुला टाइम भेटेल तेव्हा. लोक वाट बघतायत फुल.
आता परत बाग दाखवाय नको आहे पण.
कशाला तुझी बाग दाखवली? आता तो शेतकरी कोणता दिसायला नको, तर तू माहिती नाहीस लोकांना, तुझी मुलाखत घ्यायची. आता ह्याच्यात दिसशीलच. आता कसं अशा माणसांना लोक चांगली बघतात. आता तुझं कसं बोलणं एकदम भारी आहे, प्रोफेशनल अगदी संगमेश्वरी. ह्याचा काही विषयच नाही. हा बादल <laughs> याचा विषयच वेगळा आहे.
पण तुम्ही ना, तो बघ साप गेला तिकडे, तो मांजर गेला बघ सापाच्या पाठी.
नाही गेले अजून, नाही गेला. बघितलं हो? हा सगळा असा झालेला आहे, सगळा सगळा परडा साफ करून घेतला. बघितलं ना व्हिडिओ? आता चॅनलला लाईक, आपला काय व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आणि आता मी बोलतोय कसा तर पण सांगा, म्हणजे आता पुढचा व्हिडिओ तसंच कराय बरं. काय समजलं? बाय.